नमस्कार मित्रांनो, Ghe Bharari या मराठी युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांच्या मनापासून पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण आपल्या मनात तयार होणाऱ्या नवनवीन विचारांना आपण प्रत्यक्षात कृती करून कशा प्रकारे जीवनात सक्सेस होऊ शकतो या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप काही शिकायला भेटणार आहे. काहीतरी नवीन काम करण्याची सवय ही माणसाला एक प्राणी आणि पक्षी यांच्यापासून काहीतरी वेगळं बनवते. जर तुम्ही लक्षपूर्वक पाहाल तर पशुपक्षी कधीच कोणतंच काम नवीन करत नाही. पोपट हा वर्षानुवर्ष त्याला शिकवलेलेच शब्द परत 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 म्हणत असतो. कोणताही कुत्रा हा झाडावर चढण्यास शिकला नाही. 1000 वर्षापूर्वी तो चार पायावर चालत होता आणि इथून पुढेही तो चार पायावरच चालणार आहे. गाय, बैल, शेळी, मेंढी यांना आपण पाळीव बनवलं, पण ते कधीच दोन पायावर चालू शकत नाही. यातून काय समजतं? या सर्व उदाहरणांपासून असा निष्कर्ष निघतो की जनावरांमध्ये कोणतंच काम नवीन करण्याची इच्छा नसते जोपर्यंत कोणी माणूस त्यांना शिकवत नाही. आणि आश्चर्याची बाब अशी आहे की शिकण्याची कला असते पण इच्छा नसते. कला आहे, जसं आपण पाहतो की सर्कसमध्ये रिंग मास्टरच्या एका इशाऱ्याने गब्बर शेर असणारा आगीत उडी मारतो. अस्वल देखील दोन पायावर इकडून तिकडे उड्या मारत असतं. जनावर, प्राणी हे असं तेव्हाच करतात जेव्हा माणूस त्यांना शिकवतो. त्यांच्या स्वतःच्या मनात स्वतःहून एखादे काम केले पाहिजे अशी इच्छा कधीच तयार होणार नाही. देवाने प्राण्यांना बुद्धीचे वरदान दिले नाही. हे कॉपीराईट फक्त मानवाकडे आहे. माणसाला देवाकडून मिळालेले सर्वात मोठे वरदान आहे. त्याचा वापर करून तो कधी पण काहीही बनवू शकतो. माणसाने आजपर्यंत जेवढी प्रगती केली ना, ती तरी नवीन शिकण्याच्या प्रयत्नातूनच केली आहे. त्याने खाण्यासाठी निसर्गावर अवलंबून राहण्याच्या ऐवजी स्वतः धान्य उगवायला सुरुवात केली. माणसाने त्याचा कामाचा बोजा कमी करण्यासाठी प्राण्यांना पाळीव बनवलं. किती कलाकार आहे माणूस. त्याला जेव्हा जेव्हा वाटलं की मी खांद्यावर किती दिवस हे बोजे वाहू, तेव्हा तेव्हा त्याने बैलाला पाळीव बनवलं, गाढवाला पाळीव बनवलं आणि त्याच्यावर सामान वाहू लागला. आपलं काम हलकं केलं. निसर्गापासून वाचण्यासाठी कपडे घालायला लागला. संरक्षणासाठी अगोदर गुहेत राहत होता, आता तो 100 मजली बिल्डिंग मध्ये राहायला लागला. आपल्या मनातले दुसऱ्याला सांगण्यासाठी त्याने भाषेची निर्मिती केली. आग पेटवायला शिकला, चाकाचा शोध लावला, कारण लवकर कुठेतरी पोहोचलं पाहिजे. माणसांमध्ये काही नवीन करण्याची सवय नसती तर आपण अजूनही जंगलात गुहेत कंदमुळे खाऊन दिवस काढले असते ना. यश किंवा सक्सेस याचा कोणताही शॉर्टकट नसतो, पण श्रीमंतीचा एक शॉर्टकट असतो आणि तो आहे की रोज नवीन नवीन काम करण्याची सवय लावा. मित्रांनो, माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा पण कोणी माणूस कोणत्या समाज सोसायटीमध्ये कसल्याही गरजेला भागवत असतो, पूर्ण करत असतील, तर सोसायटी त्याला खूप मोठे रिवॉर्ड मोबदल्यात देते. कसे काय? मी सांगतो. हॉटेल तर पाहिले, हॉटेल तर पहिले पण चालत होते, आपण जात होतो, ऑर्डर देत होतो, जेवण करत होतो. अचानक झोमॅटो आणि स्विगी येतात आणि सर्वच बदलून टाकतात. काहीतरी नवीन विचार केला ना. चष्मे तर अगोदर पण विकत होते, लेन्सकार्ट येते आणि सर्व काही बाजार बदलून टाकतो. टॅक्सी पहिली पण चालत होती, आता पण चालते. आपण जात होतो टॅक्सी स्टँडवर, भैया सकाळी 4 वाजता मुंबईला जायचं आहे, वेळेवर ये. ओला उबेर आलं आणि काहीतरी नवीन विचार केला, प्रवासाची दुनियाच बदलून टाकली. मुलं वर्षापासून शिकत होती, आई ट्युशनला सोडून येत होती, पप्पा सोडून यायचे, भाऊ सोडून यायचा, रिक्षावाला सोडून येत होता. नंतर बायजूस आला आणि शिक्षणाला नवीन दिशा दिली. मला हे सांगायचं आहे, काहीतरी नवीन शिकण्याची आणि करण्याची सवय तुम्हाला कुठेही यशाच्या शिखरावर घेऊन जाऊ शकते. जर तुम्हाला वाटतंय की विचार करून श्रीमंत बनणे शक्य नाही, तर हे चुकीचे आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. सारी दुनिया जेव्हा कॉम्प्युटर हार्डवेअर बनवण्याच्या मागे पळत होती ना, तेव्हा एक होते मिस्टर गेट्स, हा बिल गेट्स. यांच्या मनात विचार आला, आपण हार्डवेअर नाही तर सॉफ्टवेअर विकायचं. जगापेक्षा वेगळा विचार केला आणि दुनियापेक्षा जास्त श्रीमंत माणूस बनला. जेफ बेजोस, अमेझॉनचे मालक, यांच्या मनात विचार आला की इंटरनेटवर पुस्तके विकूयात. पहा आज ते कुठे आहेत. पिझ्झाची होम डिलिव्हरी व्हायला पाहिजे. डॉमिनोजचे मालक टॉम मनान यांनी असा एक विचार केला होता, आता तुम्ही घरी बसून ऑर्डर करा. आणि आजच्या घडीला पहा, ते श्रीमंतीच्या पलीकडे आहेत. फेडरल एक्सप्रेस हे फाउंडर फ्रेडरिक स्मिथ यांच्या मनात विचार आला, काय वन डे डिलिव्हरी, ही रातोरात सामानाची डिलिव्हरी व्हायला हवी. त्यांनी इतिहास रचला. जिलेट गार्ड हे फाउंडर किंग कॅप जिलेट यांच्या मनात विचार आला की सेफ्टी लेझर बनवला पाहिजे. जे पुरुष आहेत ना, मर्द आहेत, ते सुंदर दिसायला हवेत, बरोबर ना? त्यांना पुरुषांना अवतार काय बदलला तर यांचं जीवनच बदलून गेलं. मार्क झकरबर्ग आपल्या मित्रांसोबत सोशल नेटवर्किंग वेबसाईट बनवतात. नवीन आयडिया, बिलकुल नवीन. आज ते कुठे आहेत? हे तर थोडेच उदाहरण आहेत. असे हजारो उदाहरण आहेत ज्यांना फक्त विचार करून जीवन बदललं आहे. हे यामुळे सिद्ध होतं की नवीन विचार करणं ही श्रीमंत होण्यासाठीचेच उचललेली पहिले पाऊले. आता प्रश्न असा आहे की काहीतरी नवीन करण्याचा विचार फक्त मोजक्याच लोकांना येतो का? पण हे विचार येतात तरी कसे? कोणीतरी खूप छान म्हटलंय, जो माणूस रोज आंघोळ करतो ना, आंघोळ करताना त्याला जो विचार येतात, दिमाग की बत्ती जलती है ना, मी असं करून, मी पैसे करून, मी पैसे असे कमवील, मी पैसे तसे कमवील, विचार येतोच आंघोळ करताना. पण जो माणूस त्या विचारांवर काम करायला सुरुवात करेल ना, तर तो पूर्ण करू शकतो. काहीतरी मोठं करण्याचा विचार हा सर्वांच्याच मनात येतो, पण टिकत नाही, कारण आपण त्याला टिकण्याचा चान्सच देत नाही. विचाराचे मूळ येण्याच्या आधीच विचाराला मूळ येण्याचा वेळच भेटत नाही. विचार आल्यानंतर तो पूर्ण का होत नाही हे पाहूया आपण. सकाळी उठल्यापासून तर रात्र होईपर्यंत सारखी धावपळ असते. आपल्या डोक्याला शांत राहायला, मनाला शांत राहायला वेळच भेटत नाही. विचार करायला वेळच भेटत नाही. आपल्या मोबाईल बंद करून थोडा वेळ एकटे बसण्याची सवय लावा. विचार आपोआप येतील, येऊ द्या त्यांना, येऊ द्या. त्यापैकी एक विचार असा घ्या आणि तो पूर्ण करण्यासाठी झोकून द्या स्वतःला, या तुमचं जीवन बदलू शकतो तो. दुसरं कारण आहे, रिस्क घ्यायला घाबरतात. कुणी पण मोठा माणूस पाहिला तर तो सुरुवातीला रिस्क घेऊनच मोठा झालेला आहे ना. जर माणसाने रिस्क नाही घेतली तर कधी कोणता लहान मुलगा चालायला शिकेल काय? गुडघ्यावर चालतो तर तो गुडघ्यावरच चालत राहील. पडेल म्हणून या भीतीने तो उभाच राहणार नाही ना. त्याला पण रिस्क घ्यावं लागते उभं राहण्यासाठी. तो पडत झडत चालायला शिकलाच ना. ज्या माणसाला सायकल चालवता येते ना तर त्याच्या हातापायाला खूप जखमांचे रोण असतील, काय गेले पण असतील, काय असतील पण अजूनही. प्रत्येक नवीन गोष्ट करायला रिस्क लागते. जर माणूस रिस्क घेणं सोडेल तर प्रगती करणे तर सोडूनच द्या, पण साधारण जीवन पण तो जगू शकत नाही. आपल्या डोक्यामध्ये आयडिया तर येतात, कल्पना तर येतात, पण आपण दूरपर्यंत पाहत नाही की ती आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते. आम्ही ती त्याचेच दम तोडून देतो. मग एखादी छानशी आयडिया, कल्पना आपल्याला आल्यानंतर आपण विचार करतो की ही आयडिया दुसऱ्या कुणाला का आली नाही, कदाचित तिच्यात दम नसेल. आणि नंतर तीच आयडिया दुसऱ्या कोणाला तरी येते आणि तो यशस्वी होतो, तेव्हा आपल्याला पश्चाताप होतो ना. दूरदृष्टी ठेवल्याने सर्व काही शक्य होत असतं. थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध लावला कारण त्यांना पुढचा विचार केला होता. त्याप्रमाणे ग्राम बेल हे टेलिफोन बनवत होते. लोकांनी म्हटलं या मशीनचा काही उपयोग होणार नाही, तुम्ही टाइमपास करतोय. परंतु बेल हे दूरदृष्टीने पाहत होते, त्यांनी भविष्य माहीत होतं. त्यांची ही आयडिया पूर्ण जगाला हादरून सोडली. चौथं कारण आहे आत्मविश्वास नसणं. हा एक आजार आहे. आत्मविश्वास नसणं हा एक आजार आहे. विचार करा, तुमच्या मनात एक आयडिया आली, मी हे करतो यार, लाईफ चेंज होईल. रिस्क घेण्याची ताकद पण उत्पन्न झाली, भविष्य आणि शक्यता पण पाहिली आणि तुम्ही ते काम करायला पण लागलात. पण अचानक मनाच्या एका कोपऱ्यामध्ये हळूपणे आवाज येतो, काय तू हे करू शकतोस? वाटत तर नाही. मेंदू आणि हृदयात लढाई चालू होते, भांडणं चालू होतात. मग सांगतो तुझ्याकडे पैसा नाही, हे नाही, ते नाही, अक्कल नाही, कसं काय करशील तू हे? आणि तुमच्या या लॉ कॉन्फिडन्सच्या मुळे तुमचा तो विचार तिथूनच संपून जातो. तुम्हाला स्वतःवरचं काम पण देवावर देखील भरोसा नसतो, ज्याने ती कल्पना तुमच्या मनात पेरलेली असते, घातलेली असते. मित्रांनो, कॉन्फिडन्स आणण्याचा एक खास मंत्र मी तुम्हाला सांगतो. याचा विचारच करू नका की ते काम सोपं आहे की अवघड आणि ते होईल की नाही. एक काम करायचे, बस करून टाका. नायकी चप्पल बनवणारी एक कंपनी आहे, तिचं एक ब्रीद वाक्य आहे, एक स्लोगन आहे तिचं, just do it, just do it, करून टाका.
काय नाही याचा विचार करायचा नाही. जर आयडिया पॉवरफुल आहे ना, तर गोष्ट स्वतःहून तुमच्याजवळ येतील. होंडा कंपनीजवळ स्पेअर पार्ट बनवण्यासाठी पैसे नव्हते, तर त्यांनी दागिने विकून कंपनी उभी केली. आज होंडा हा ब्रँड बनलाय. 5 नंबरची मोठी गोष्ट आहे, लोक काय म्हणतील. बघा तुम्ही, लोकांचं काय, लोकांचं काम आहे बोलणं. त्यांना थोडीच तुमच्या आयडियाचं भविष्य माहित आहे, ते तर तुम्हालाच माहित आहे ना. कोणतं पण नवीन काम करताना लोक तुमची साथ कधी देणार नाहीत, कारण ते फ्युचर पॉसिबिलिटी पाहत नाहीत ना. पण ते तुम्ही पाहू शकता, कारण आयडिया तुमची आहे, तुम्ही ठरवलेले फ्युचर तुम्ही पाहिलेले आहे तुमच्या आयडियाचं सक्सेस. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा ना, त्या देवावर विश्वास ठेवा, त्यांनी जीवन दिलंय. फक्त शॉर्टकटच्या मागे लागू नका, कारण शॉर्टकट कायम रस्ता लांब करत असतो. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांगल्या आयडियाचा विचार करा, ते अंमलात आणा, त्यासाठी प्रयत्न करा आणि जस्ट do it हे स्लोगन लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.